नमस्कार. भूमी खूपच खुश असते, कारण संकर्षणने स्वतः भूमीचा हात आकाशच्या हातात दिल्यामुळे भूमीला खूपच आनंद झालेला असतो. भूमी घरात आल्यानंतर रागिणीचे धाबेच दणाणलेले असतात. रागिणी खूपच घाबरलेली असते. त्यावेळेला भूमी रागिणीला अगदी ठणकावून सांगते, आकाश समोर सगळी सत्य तुमची उघड करणार नाही ना. आकाश समोर तुम्हाला उघडं पाडलं तर नावाची भूमी नाही मी. तुम्ही बघाच आता तुमची एक एक करून कशी कारस्थानं समोर येत आहेत. तुमच्यामुळे संकर्षणला त्यांची बायको गमवावी लागली, तुमच्यामुळे. तुम्ही असं कसं काय वागू शकता रागिणी पटवर्धन? आकाश तुमच्यासाठी काहीही करायला तयार होतो आणि तुम्ही मात्र त्याचा विश्वासघात करता. रागिणी पटवर्धन, खरंच तुझ्यासारख्या बाईला ना तर चांगलंच चांगलंच तुडवलं पाहिजे, पण काय करणार, शेवटी ते माझ्या तत्वात बसत नाही आणि मला ते पटत सुद्धा नाही. पण आता मात्र मी शांत नाही बसणार, आता एकेकाला एकेकाची लायकी दाखवणारच. त्यावेळेला मात्र मी अजिबात शांत नाही बसू शकत. तेव्हा मात्र मोठ्यानी आकाश चिडलेला असतो. आकाश बोलतो, भूमी काय बोलतेस तू? तेवढ्या तिथे संकर्षण येतो आणि संकर्षण मोठ्याने बोलतो, आता सर्वच संपलं, आता मी एकेकाची वाट लावणारच, एकेकाला मी उद्ध्वस्त करणारच. तेव्हा मात्र लगेच आकाश बोलतो, संकर्षण अरे काय झालं, काय एवढा चिडलायस तू? तेव्हा लगेच संकर्षण बोलतो, खरं सांगू का आकाश, अरे या बाईवरती विश्वास ठेवू नकोस, अरे एक नंबरची निर्लज्ज बाई आहे ही. त्यावेळेला लगेच आकाश बोलतो, प्लीज तू काय बोलतोयस कळतंय का? अरे जरा विचार कर, तू माझ्याच घरात येऊन माझ्याच आत्याबद्दल असे अपशब्द वापरतोयस. तेव्हा तर काय, रागिणीला नाटकं करायला सांगायलाच नको. रागिणीची लगेच नाटकं सुरू होतात. रागिणी खूप मोठमोठ्याने रडायची सुरुवात करते आणि मोठमोठ्याने बोंबलतच असते. ती म्हणत असते, बघितलंस आकाश, बघितलंस? अरे भूमी तर आधी मला खूप बोलायचीच, पण आता बाहेरची माणसं सुद्धा येऊन बोलायला लागली. याला कारण कोण? भूमीच. भूमीनेच यांच्या मनात काहीतरी माझ्याबद्दल भरवलं असणार. तेव्हा लगेच आकाश बोलतो, आत्या आत्या तू शांत हो, आत्या तू रडू नकोस, आत्या तू कशाला रडतेस? त्यावेळेला लगेच रागिणी बोलते, पुरे आकाश, उगाच नाही ते सांत्वन करू नकोस. एवढंच जर का काही वाटत असतं ना आकाश, तर तू माझ्या पाठीशी ठामपणे उभा राहिला असतास. आकाश, तू यांना टणकावून सांगितलं असतंस की माझी आत्या अशी काही करू शकत नाही. तेव्हा लगेच आकाश बोलतो, आत्या मला सर्व काही कळतंय, पण प्लीज प्लीज कोणीतरी माझ्या मनाचा विचार करा. भूमी काय चाललंय नक्की? भूमी जे काही आहे मनात ते स्पष्ट बोल. तेव्हा लगेच भूमी बोलते, पुरे, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली, ती म्हणजे आकाश, तुमचा आमच्यावरती विश्वास नाही ना? संकर्षण आला. लाता बुक्क्यांनी तुडवत संकर्षणने त्या ब्रेक फेल करणाऱ्या माणसाला आणलेलं असतं. तेव्हा मात्र तो माणूस खूपच घाबरलेला असतो, रक्तबंबाळ झालेला असतो, कारण संकर्षणनी चांगलंच त्याला तुडवलेलं असतं. त्यावेळेला संकर्षण खूपच चिडलेला असतो. संकर्षण मोठ्याने बोलतो, संपलं सर्व, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. तेव्हा मात्र संकर्षण खूपच चिडलेला. संकर्षण मोठ्याने बोलतो, बस झाला आकाश. आणि संकर्षणनी त्या माणसाला लाथाबुक्क्याने मारत सर्वांसमोर आणलेलं असतं. रक्तबंबाळ झालेल्या त्या माणसाकडे बघून आकाश म्हणतो, भूमी, हा तोच माणूस आहे ना ज्याने आपल्या गाडीचे ब्रेक फेल केले होते? तेव्हा लगेच भूमी बोलते, हो आकाश, हा तोच माणूस आहे ज्याने आपल्या गाडीची ब्रेक फेल केले होते. हे ऐकताच संकर्षण खूपच चिडतो आणि तो बोलतो, आकाश, याच माणसामुळे माझी बायको मला कायमची सोडून गेली, माझं आयुष्य उद्ध्वस्त झालं. आकाश, मी काय करू मलाच कळत नाही. पण या माणसालाही ही कारस्थानं करायला कोणी सांगितली होती माहिती आहेत का? अरे तुझ्या या रागिणी आत्यानी. उगाचच नाही मी तिच्यावरती चिडलोय. तेव्हा मात्र आकाश बोलतो, नाही, कुठेतरी काहीतरी तुझं चुकलंय, कुठेतरी खरंच तुझं काहीतरी चुकतंय, प्लीज विश्वास ठेव. तेव्हा मात्र संकर्षण मोठ्याने ओरडतो, पुरे झालं, हा विषय इथल्या इथे समाप्त केलेला बरा, कारण मला या विषयावर अजिबात वाद घालायचा नाही आहे. तेव्हा मात्र मोठ्यानी आकाश बोलतो, संकर्षण, खरं सांगू का, असं जर का असेल तर मग मी तुला स्वतः सांगेन, या बाईला तू पोलिसांच्या ताब्यात दे. तेव्हा लगेच संकर्षण बोलतो, हेच तर मी तुला सांगत होतो आकाश, पण तू माझ्यावरती विश्वास ठेवला नाहीस. आकाश, मी मुद्दाम का करेन कोणती गोष्ट? आकाश, मला खरंच खूप वाईट वाटतंय, पण या बाईने माझं आयुष्य उद्ध्वस्त केलंय. तेव्हा मात्र आकाश रागिणीकडे रागाने बघतो. त्यावेळेला रागिणी बोलते, काय चाललंय आकाश तुझं? तुझा माझ्यावरती विश्वास नाहीये? तेव्हा लगेच आकाश बोलतो, नाही, माझा तुझ्यावरती विश्वास नाहीये आणि प्लीज आत्या, तू संकर्षणची माफी मागावीस. तेव्हा लगेच रागिणी बोलते, अजिबात नाही. भूमी बोलते, आकाश, आकाश, तुला आत्ता कळतंय ना या बाईने काय कारस्थानं केलीत ती? आकाश, मी तुला हेच सांगण्याचा प्रयत्न करत होते. आकाश, याच बाईने आपल्या गाडीचे ब्रेक फेल केले. आकाश, याच बाईमुळे आपली आयुष्याची वाट लागली. आकाश, प्लीज विचार कर. तेव्हा मात्र आकाश बोलतो, पुरे, आता हा विषयच थांबव भूमी, मला सगळं काही कळालंय. भूमी, खरं सांगायचं तर रागिणी पटवर्धन कधीच सुधारू शकत नाही. तेव्हा लगेच भूमी बोलते, तुला आत्ता कळतंय आकाश? आकाश, मी तुला हे कधीपासून सांगण्याचा विचार करतेय.
पण तुला मात्र हे कळलंच नाही. जरा विचार कर आकाश, जरा विचार कर. तेव्हा लगेच आकाश बोलतो, आता सर्वच संपलंय. तुम्हाला तेवढ्यात तिथे अथर्व आलेला दिसतो आणि अथर्व मोठ्याने बोलतो, काय झालं आकाश? आकाश काय चालू आहे, मला खरं खरं सांग. त्यावेळेला आकाश म्हणतो, काही नाही, तू शांत हो. त्यावेळेला रागिणी अथर्वजवळ रडत रडत जाते आणि म्हणते, बघ ना अथर्व, सगळेजण मला परत एकदा गुन्हेगार ठरवतायत. तेव्हा लगेच अथर्व बोलतो, आई तू शांत हो, तू का रडतेस? भूमिताई काय झालंय मला सांगशील का? तेव्हा लगेच भूमी बोलते, अथर्व या बाईवरती विश्वास ठेवू नकोस. तेव्हा लगेच अथर्व बोलतो, प्लीज तुला माहिती तरी आहे का ती माझी आई आहे म्हणून, तरी सुद्धा तू असं बोलतेस. तेव्हा लगेच भूमी बोलते, हो मला माहिती आहे ती तुझी आई आहे, पण तू जर का समजून घेतलंस तर बरं होईल, कारण मला तुझ्या या गोष्टीचा खूप त्रास होतोय, प्लीज समजून घे. तेव्हा मात्र तो काहीच बोलत नाही, तो गप्प असतो. तेवढ्यात मात्र आपल्याला असं पाहायला मिळतं की मोठ्यानी भूमी ओरडते, अथर्व याच बाईने आमच्या गाडीचे ब्रेक फेल केलेले आहेत, तुझा विश्वास बसणार नाही पण विश्वास ठेव, कारण तुझ्याकडे दुसरा कोणताच पर्याय नाही आहे. तेव्हा मात्र अथर्वला काय करावं तेच कळत नाही. अथर्व खूपच चिडलेला असतो, तो मोठ्याने बोलतो, म्हणजे हे सर्व मुद्दामून केलेलं आहे तर आता तर मी एकेकाला सोडतच नाही. त्यावेळेला भूमी बोलते, जाऊ देत ना, तसंही अथर्व तुला समजलं ना तुझी आई कशी आहे ती, हेच आमच्यासाठी खूप आहे. त्यावेळेला मानसी बोलते, या बाईला ना खूपच कडक शिक्षा झाली पाहिजे, या बाईला फासावर लटकवलं पाहिजे. तेव्हा भूमी बोलते, नाही, या बाईला चांगलं तडफडून तडफडून मारलं पाहिजे, कारण या बाईची लायकीच ती आहे. तेव्हा मात्र भूमी तिच्याकडे बघतच बसते. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, तुम्ही माझ्याबद्दल एवढा रागराग का करताय मला नाही माहिती, पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा तुम्ही सर्वांनी मला समजून घ्यावं एवढीच माझी इच्छा आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आकाश आणि भूमी रागिणीला पोलिसांच्या ताब्यात देतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.